काय असतं बघा, एक शेतकरी असतो, त्याच्या शेतातला ऊस गेलेला असतो. ऊसाचाच शेतकरी आपण गृहीत धरू. आणि मग त्याच्या शेतामध्ये एक शेजाऱ्याची म्हैस येते आणि ती चरायला लागते. आता ह्याच्याकडे बैल नाहीत बरं, ह्याच्याकडे काही नाही, तरीही याला वाईट वाटतंय. अरे रे रे, आपल्या ऊसाच्या खोड्यामध्ये त्याची म्हैस येऊन चरायली, चारा खाणार आपला, दूध देणार त्याला, आणि आपल्याला दूध कसं देणार, तो विकत देणार, आपला चारा मात्र हा फुकट खाणार. आणि मग त्याला उगाचच काय होतं, वाईट वाटतं. वास्तविक त्याच्याकडे जनावर असते तर त्यांना हकलणं साहजिकच होतं. मग तो काहीतरी कारणं सांगतो, नाही नाही आम्हाला खोडवं राखायचंय, तुमचं म्हैशीतून हाकला. असं जे मानवी मन आहे, हा तो शेतकऱ्याचा दोष नाही. शेतकरीच कशाला, शहरामध्ये जेव्हा एखादा शेजारी बांधकाम टाकतो, सुरू करतो आणि मग शेजारचा रिकामा प्लॉटवाला त्याला म्हणतो, तुम्ही बांधकाम करताय आमच्या प्लॉटमध्ये थोडं जरा काळजीपूर्वक, म्हणजे जास्त मटेरियल टाकू नका, टाकलं तर लवकर उचला, so and so and so. म्हणजे त्याला हे आवडत नाही. आपला जर कुणी फुकट फायदा करून घेतला तर ते कोणालाही आवडत नाही. महाराज त्यांच्या बुधभूषणमधून द्राक्ष बागेतून हेच सांगतात. ह्यातून काय धडा घ्यायचा? दोघांनी आपल्यामुळं जर आपल्याला काही नुकसान न होता जर एखाद्याचा आपण फायदा करत असू तर आपण तो केला पाहिजे. म्हणजे आपल्या जीवनामध्ये आपल्या हातानं जर कुणाचं काही चांगलं घडत असेल तर ते करण्यामध्ये आपण कंजूशी करू नये. या उलट मुक्त हस्ते त्यांना काय केलं पाहिजे, मदत केली पाहिजे, त्यांना पुढे जाण्यास सहकार्य केलं पाहिजे. हा, अर्थात आपलं स्वतःचं नुकसान करून नव्हे. हा झाला जो दुसरा फायदा करू शकतो त्याचा विषय. दुसरा विषय आहे ज्याचा फायदा होणार आहे त्याच्या जर लक्षात येत असेल की ह्या माणसामुळे आपल्याला फायदा होत आहे, तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे त्यांना त्याच्याविषयी कृतज्ञ असलं पाहिजे. वा वा, तुमच्यामुळे आमचा फायदा होतो आहे, धन्यवाद बरं का, आभारी आहे, किमान एवढं बोलून तरी दाखवलं पाहिजे. त्याही पुढे जाऊन काहीतरी त्याचा दुसरा काहीतरी फायदा त्याला कुठल्या तरी दुसऱ्या मार्गानं मदत करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. थोडीशी का असेना, फुल ना फुलाची पाकळी, त्यामुळे त्याला सुद्धा काय वाटेल, आनंद वाटेल.
मग ही जी अन्योन्य प्रक्रिया आहे, ही रिलेशन बिल्डिंगची जी प्रोसेस आहे, याविषयीचा अन्योक्ती कलशामध्ये महाराजांचा श्लोक क्रमांक 138 आहे. तर द्राक्ष बागेविषयी महाराज लिहितात, यद्यपि न भवती हानिः परकीयां चरती रासभे द्राक्षां असमंजस्य तु मत्वा तथापि खलु खिद्यते चेत. यद्यपि न भवंती हानिः, जरी माझं काही नुकसान होत नाही, कशामुळं? परकीयां चरती रासभे द्राक्षम, परकीय व्यक्तीची दुसऱ्या माणसाची म्हैस किंवा त्याचा गाय जे काही असेल तो प्राणी आमच्या घरी आमच्या शेतामध्ये चरते, माझं काही नुकसान होत नाही, तरीही असमंजस्य तू मत्वा तथापि खलु खिद्यते चेत, तरीही मन माझं काय होतं, खिन्न होतं की तो फुकटच आपला फायदा करून घेतो आहे. मग ही जी जाणीव आहे, ही जाणीव शंभूराजेंना त्यांच्या त्या वयामध्ये आली होती. शंभूराजांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. मी मगाशी दिलेल्या उदाहरणामध्ये सांगितल्याप्रमाणे जर त्या म्हैसवाल्यानं कधीतरी एखादा ग्लास दूध जर त्या शेतकऱ्याला दिलं तर त्यालाही वाटेल, अरे बा बिचारं दूध देते आपल्याला कधी कधी, चरू दे त्याची म्हैस, बोलू ना हो, ऊस गेलाय, सोडा म्हैस. मात्र हे जर नाही केलं तर मग तो खिन्न होणार, काही ना काही कारणं सोडणार, पाणी सोडणार वगैरे वगैरे वगैरे. तसं शंभू महाराज सांगतात आपण कसं वागलं पाहिजे. आपण विनाकारण खिन्न होतो, त्याच्यामध्ये आपला दोष नाही आहे, पूर्णपणे आपला दोष नाही, पण दोन्ही बाजूनी गोष्टी जर घडल्या तर रिलेशन बिल्डिंग जी आहे, आजकाल नातेसंबंध जे आहेत जे खराब होत चाललेले आहेत. एखादा व्यक्ती कुटुंबासाठी करतो करतो करतो, सर्वजण त्याचा फायदा घेतात आणि त्याची परिस्थिती थोडीही खराब झाली की त्याला बाजूला ठेव, तू काय केलंस आम्हाला माहीत नाही. आज एकत्र कुटुंब फुटण्याचं कारण काय आहे? एखादा कुटुंब करता आपल्या बायको मुलांना दाब दडप करून तुम्ही गप्प बसा, मला कुटुंब चालवायचं आहे असं म्हणून स्वतःचा त्याग करतो, कुटुंबाचा त्याग करतो, स्वतःच्या जीवनातल्या मोठमोठ्या गोष्टींचा त्याग करतो आणि जोपर्यंत फायदा करून देतो तोपर्यंत सगळेजण त्याच्यासोबत राहतात आणि म्हणतात की देवाच्या दयेनं आपलं किती चांगलं झालं. आणि मग जेव्हा त्याला काही देण्याची पाळी येते तेव्हा सगळेजण हात वर करतात, अरे आमच्याकडं काही नाहीच, तुम्हीच कारभारी होता, तुम्हीच सगळं केलंय, आम्हाला काय माहिती.
या वागण्यामुळं कुटुंब हे एकत्र कुटुंब हे आज अपयशी ठरत आहे. ही जाणीव ठेवली पाहिजे. त्याग करणाऱ्या व्यक्तीची जाणीव ठेवणं आजी काळाची गरज आहे. आज त्याग करणाऱ्याची जाणीव कोणी ठेवत नाही. या उलट त्याग करणारा माणूस आज मूर्ख ठरतोय. कशाला नेक्स्ट जनरेशन त्याग करेल, ती त्यांचा फायदाच बघेल ना. मग हे जर तुम्हाला असं वाटत असेल की जॉईंट फॅमिली टिकली पाहिजेत, नातेसंबंध टिकले पाहिजेत, प्रेम राहिलं पाहिजे, तर केलेल्या कष्टाची, एखाद्यानं केलेल्या त्यागाची जाणीव ही ठेवली पाहिजे. आणि महाराज या द्राक्ष बागेच्या उदाहरणातून आपल्याला समजून सांगतात की दोघांनीही जाणीव ठेव. कष्ट करणाऱ्याची जाणीव फायदा घेणाऱ्याने ठेवली पाहिजे आणि कष्ट करणाऱ्यांनाही थोडं मन मोठं केलं पाहिजे. ह्या दोन्ही अन्योन्य क्रिया घडल्या तर हा समाज सुंदर आणि सफल व्हायला वेळ लागणार नाही. नाहीतर एकत्र आहे तोपर्यंत भाऊ भाऊ आणि मग वाद झाला की भावकी. भेटूया पुढच्या श्लोकासह, पुढच्या शिक्षणासह. तोपर्यंत जय शहाजी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय shambhuraje.